आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीपासून जवळच असलेल्या पिंगळी येथील एका किराणा दुकानावर पोलीस पथकानं केलेल्या कारवाईमध्ये तब्बल 37,720 रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात दोन आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील दुकान मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक 11 मे रोजी ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंगळी परिसरात गस्तीवर असताना गावातील एका दुकानातून अनधिकृतपणे राज्य सरकारनं प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची विक्री होत असल्याची माहिती मिळाली आणि या माहितीच्या आधारे पथकानं किराणा दुकानात धाड टाकली असता त्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीच्या गुटख्याचे पुडे आढळून आले. या संदर्भात पोलीस पथकानं चौकशी करून माहिती घेतली असता यामध्ये एकूण 37,720 रुपयाचा गुटखा या पथकानं जप्त केला आहे. संपूर्ण विश्वाला प्रज्ञा, मैत्री व करुणा, शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2587व्या जयंतीच्या निमित्तानं मांडाखळी परिसरात नियोजित बुद्ध विहाराच्या जागेवर 12 मे रोजी सकाळी 10 वाजता बुद्ध पौर्णिमेचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे हे असणार आहेत. तर यावेळी ध्वजारोहण भदंत मुदितानंद थेरो, भदंत मोगलायन यांच्या हस्ते होईल. तर या कार्यक्रमास पाहुणे म्हणून प्राध्यापक किरण सोनटक्के, त्याचबरोबर माजी सरपंच रामभाऊ आरगडे, कीर्तिकुमार बुरांडे यांची उपस्थिती असणार आहे. या बुद्ध पौर्णिमा कार्यक्रमास परिसरातील उपासक महिला, पुरुष व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संयोजन समितीच्या वतीनं केलं आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धाच्या पार्श्वभूमीवर या युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना व भारतीय जनता आणि वीर सैनिकांच्या सन्मानासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. ही तिरंगा रॅली परभणी शहरातल्या क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मारकापासून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये तुकाराम भारती, सुनील मगरे, सुनीता साळवे, गणेश गाडे, तुषार गायकवाड, रणजित मकरंद आदींनी सहभाग नोंदवला. परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील ठाकरे कमान परिसरामध्ये विशाल आर्वीकर या तरुणाचा भर रस्त्यामध्ये चौघांनी धारदार शस्त्रांनी हत्या केल्याची घटना 9 मे रोजी रात्री घडली होती. या हत्या प्रकरणातील दोन संशयित आरोपींना नानलपेठ पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. विशाल आर्वीकर हा शुक्रवारी रात्री 9-9:30च्या सुमाराला बाळासाहेब ठाकरे कमान परिसरात परिचितांना बोलत थांबला होता. यावेळी तोंडाला बांधलेले चौघे जण दुचाकीवर धारदार शस्त्र घेऊन विशाल थांबलेल्या ठिकाणी आले आणि त्यांनी विशालवर धारदार शस्त्र आणि हातोड्यानं वार करत त्याला जमिनीवर पाडलं. त्यानंतर चारही आरोपींनी मोटरसायकलवर स्वार होऊन तिथून पळ काढला होता.
दरम्यान यावेळी नागरिकांचा मोठा जमाव घटनास्थळी उपस्थित झाला. विशाल आर्वीकर याला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात जखमी अवस्थेत दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. या प्रकरणी वर्षा गिराम यांच्या फिर्यादीवरून नानलपेठ पोलिसात 4 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी पसार झालेल्या 4 आरोपींपैकी 2 संशयितांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती मिळते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पालम तालुक्यातल्या नागरिकांना दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्या, तसंच पाण्याचे योग्य व्यवस्थापन करून समसमान वाटप करा, तसंच आगामी काळात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी पावसाळ्यापूर्वी आवश्यक असणारी सर्व कामं करावीत, शिवाय शासनाच्या सर्व योजना गरजू व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्यात अशा सूचना आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्यात. गंगाखेड शहरातल्या पंचायत समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी उदयसिंग सिसोदे यांच्या उपस्थितीत रामसीता सदन गंगाखेड इथं संपन्न झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीमध्ये विविध विभागाच्या कामकाजाचा त्यांनी सविस्तर आढावा घेतला. त्याचबरोबर उपस्थित अधिकाऱ्यांना कामकाजाविषयी योग्य त्या सूचना देखील त्यांनी केल्या. भारत आणि पाकिस्तान यांच्यात गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या हल्ले प्रतिहल्ल्याच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात सुट्टीवर आलेले 4 जवान कर्तव्यावर हजर होण्यासाठी आज 11 मे रोजी सचखंड एक्सप्रेसनं रवाना झाले. याप्रसंगी जवानांना निरोप देण्यासाठी डॉक्टर रामेश्वर नाईक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं रेल्वे स्थानकावर जमा झाले होते. यावेळी सैनिक रणजित पवार राठोड, रोहिदास नाईक, सईद फिरोज, सईद मुसा आणि देवफळे या 4 जवानांचा सत्कार करून त्यांना निरोप देण्यात आला आहे. जिंतूर शहरातील परभणी रस्त्यावरील मुख्य व्यापारी परिसरात 9 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमाराला अज्ञात चोरट्यांनी 3 दुकानं फोडून सुमारे 6 लाख रुपयाच्या रोख रकमेसह साहित्य व मौल्यवान वस्तू चोरी केल्या आहेत. ही घटना शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडल्यानं व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. शहरातील परभणी रस्ता हा नेहमी नागरिकांनी गजबजलेला परिसर असतानाही मध्यरात्रीच्या काळोखाचा फायदा उचलत अज्ञात चोरट्यांनी अतिशय धाडसीपणानं एकाच रात्री या परिसरातील तब्बल 3 दुकानं फोडलीत. दुकानातील रोख रक्कम, संसारोपयोगी साहित्य व इतर वजनदार माल चारचाकी वाहनात चोरट्यांनी भरून नेलाय.
अवैध धंद्यांवरील मोहिमेदरम्यान पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध रेती उपशावर कारवाई करण्याच्या दरम्यान कळगाव व धानोरा काळे येथील गोदावरी नदीपात्रामध्ये अवैध रेती उपशासाठी वापरण्यात येणारे तराफे पोलिसांकडून नष्ट करण्यात आले आहेत. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा आणि वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी ही कारवाई करत हे तराफे नष्ट केले आहेत. खेळताना बॅट लागल्यानं डोक्याला गंभीर दुखापत झालेल्या 9 वर्षीय बालकावर परभणी येथील RP hospital and research institute इथं यशस्वी मेंदूची शस्त्रक्रिया करून त्याला जीवनदान देण्यात आले. येथील डॉक्टरांनी केलेल्या प्रयत्नाला यश आलं असून बालकाला नवीन जीवन मिळाले. आपल्या मित्रासोबत खेळताना बॅट जोरानं डोक्याला लागली आणि या बालकाला उलट्या आणि डोकेदुखीचा त्रास सुरू झाल्यानं त्याला RP हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. प्राथमिक तपासणीत डॉक्टर आमिर खान यांनी बालकाची पाहणी केली. CT स्कॅनच्या अहवालात कवटीच्या हाडाचे तुकडे झाल्याचे निष्पन्न झालं. त्यामुळं सदरील हाडाचे तुकडे मेंदूवरील आवरणास इजा पोहोचत असल्याचं आढळलं आणि हे तुकडे मेंदूला इजा करण्यापूर्वी तात्काळ शस्त्रक्रियेची गरज असल्याचं देखील स्पष्ट झालं. हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जन डॉक्टर दत्तात्रय किरडे यांनी बालकाची तपासणी करून तात्काळ शस्त्रक्रिया केली. या अवघड शस्त्रक्रियेत doctor Aamir Tadvi, doctor Shrikant Wangikar, doctor Urvashi, doctor Shivani Naik यांच्यासह संध्या आळणे, किशोर नवले, पवन लोंढे यांच्या टीमनं सहभाग नोंदवत ही शस्त्रक्रिया यशस्वी केली. आमदार डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळाची पूर्णा तालुक्यातील नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली असून आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना त्यांच्या नियुक्तीचं पत्र देण्यात आलं आहे. यावेळी वैभव काळे, सुदर्शन ढोणे, विनायक स्वामी, प्रल्हाद कोळेकर, बेलाजी वाघमोडे, परमेश्वर गलांडे, मंगेश कराळे, दिगंबर कदम, ऋषिकेश मोहिते, पशुपती शिराळे यांची निवड करण्यात आली आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ सह संपूर्ण जिल्ह्यात कार्यरत असलेल्या आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या कार्यकारिणीची निवड पूर्णा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. यावेळी मित्रमंडळाचे प्रवक्ते संदीप माटेगावकर, विकास गव्हाळे, संभाजी मोहिते, प्रकाश भंडे, उद्धव शिंदे, दीनानाथ दुधाटे, प्रकाश फुलवरे यांच्यासह मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयातील कृषी यंत्र व शक्ती अभियांत्रिकी विषयात आचार्य पदवीचं शिक्षण घेत असलेले विशाल काळबांडे यांची निवड नेपाळ देशातील काठमांडू विद्यापीठात लघुकालीन संशोधन अभ्यासक म्हणून झाली आहे. या उल्लेखनीय निवडीबद्दल विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राहुल रामटेके तसंच कृषी यंत्र व शक्ती अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख डॉक्टर गोपाळ शिंदे यांनी विशाल काळबांडे यांचं अभिनंदन करून पुढील संशोधनासाठी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. पाथरी नगर परिषद अंतर्गत माळीवाडा परिसरात क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक उभारण्यासाठी तसंच पाथरी, सोनपेठ व मानवत येथील विविध विकास कामांसाठी जमिनीचं अधिग्रहण, मूल्यांकन तसंच नियामक आयोगाकडे प्रस्ताव पाठवण्यासंदर्भात आमदार राजेश विटेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतचे आदेश दिले आहेत. पाथरी येथील माळीवाडा परिसरात क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचे भव्य स्मारक व सुशोभीकरणासाठी ती जागा प्रस्तावित करण्यात आली आहे. सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर स्मारक उभारण्यास सुरुवात होईल व याच ठिकाणी बहुउद्देशीय सामाजिक उभारण्यात येणार आहे. तर सोनपेठ इथं जायकवाडी वसाहत परिसरामध्ये भव्य क्रीडांगण उभारण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. दक्षिण मध्य रेल्वे नांदेड मंडळांतर्गत चालत असलेल्या भारत स्काउट आणि गाईड पूर्णा या संघटनेमार्फत 10 मे रोजी पूर्णा येथील रेल्वे स्थानकावर शीतल जलचं मोफत वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन RPF पूर्णाचे पोलीस निरीक्षक संजय पासवान यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रेल्वे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कपिल करवंदे, आरोग्य निरीक्षक ज्ञानप्रकाश गुप्ता यांची उपस्थिती होती. यावेळी वरिष्ठ विभागीय अधिकारी नांदेड एम सेल्वकुमार, जिल्हा आयुक्त संघटक नांदेड अशोक खरे, जिल्हा प्रशिक्षण आयुक्त स्काउट सतीश चावळी, संतोष साळवे, दीपक साळवे, मोहम्मद तैजीब, मनोज निकाळजे, अजय खंदारे आदींची उपस्थिती होती. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर देशामध्ये रक्ताचा तुटवडा होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर रक्त उपलब्ध ठेवण्याच्या सूचना सरकारनं केल्या आहेत. या अनुषंगानं परभणी जिल्हा नाभिक महामंडळ व भगवानराव वाघमारे मित्रमंडळाच्या वतीनं भगवानराव वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या उपस्थित करण्यात आलं. यावेळी पांडुरंग भवर, संपत सवने, रामभाऊ घाटगे, कीर्तिकुमार बुरांडे, तुकाराम साठे, नागेश सोनपसारे, राधाकिशन वाघमारे आदींची उपस्थिती होती. अखिल लोककला कल्चरल ऑर्गनायझेशन पुणे यांच्या वतीनं लोककला क्षेत्रामध्ये दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल मिलिंद साळवी यांना राष्ट्रीय लोककला पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार तानाजी ननवरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणार असून 22 मे रोजी सकाळी 11 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, बिबवेवाडी, सातारा रोड, पुणे इथं आयोजित विशेष कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते साळवी यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.